क्रीडा संकुल मध्ये चालला अतिक्रमणावर बुलडोजर. दोन हजार पासून आणि अनधिकृत वस्ती हटवली, न्यायालयाच्या आदेशानं कारवाईला वेग. दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी शेगाव शहर व तालुक्याकरता असलेल्या क्रीडा संकुलाच्या जागेवर असलेल्या अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढण्याकरता जिल्हा प्रशासन व न्यायालयाच्या आदेशान्वये जाहीर नोटीस देण्यात आली. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासन व कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने शेगाव येथील तालुका क्रीडा संकुलावरती अतिक्रमण काढण्यास आज सकाळपासून सुरुवात करण्यात आली. मंगळवारी सकाळपासून क्रीडा संकुलावरील एकशे ब्याण्णव झोपड्यांवर बुलडोजर आणि जेसीबीद्वारे अतिक्रमण काढण्यात आलं आणि आज आणि उद्या असे दोन दिवस ही कारवाई चालणार आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी विविध विभागाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसह तीनशे पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.